माझ्या मनाला तुझ्या प्रेमात या वाहू दे तुझ्या नावाला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या दुसऱ्या यूट्यूब लाईव्ह मध्ये.
नावात ही
बघू आता कोण कोण येतंय. लय लय आपण लय गप्पा गोष्टी मारणार आहेत हे. पटपट पटपट कमेंट करा मला.
जाऊया. काय ग, काय झालं? काही नाही, काही नाही ग. कुठे काय? अर्पिता मैत्रीण आहे मी तुझी, ती पण लहानपणीची. मग चांगलंच ओळखते मी तुला आणि मला माहितीये तू कुणाला बघतेस.
चला कमेंट करा, कमेंट करा. चला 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 या लाईव्हला पाठ दिसून गडे.
सॅमकडे ना? ए, नाही ग, काही पण. अर्पिता बघ, मी तुला आधी पण बोलले होते, सॅम खूप छान आहे. तू त्याला मनातलं सांगशील?
लाईव्ह चॅटमध्ये तुमचं स्वागत आहे बघा मित्रांनो. ह्या ह्या लाईव्हला आज मला कमीत कमी तुमचे आज मी सगळं सांगणार आहे.
मी प्रपोज करू? मग काय मी प्रपोज करू? नाही हं, मला नाही जमणार.
मी, मी आज कसं कसं यूट्यूबवर मी आलो, काय काय केलं, पांडुरंग सरांकडे कसा कसा गेलो मी, माझी त्यांची भेट कशी झाली, मी सगळे ह्या लाईव्हमध्ये सांगणार आहे बघा मित्रांनो.
एकदा का शीव आला की सॅम तुला कधीच एकटा दिसणार नाही. सारखे एकत्र असतात. जाऊया आपण प्लीज.
पटपट पटपट कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बघा मी माझी पांडुरंग सरांची ओळख कशी झाली, त्या एपिसोडमध्ये कसा गेलो, कशी आमच्या दोघांची ओळख झाली, हे सगळ्या लाईव्हमध्ये मी सांगणार आहे.
प्रपोज कसं करू ते तू ठरव.
बघा विसरू नका. चला मी सगळं सांगणार आहे बघा मित्रांनो. चला या लाईव्हला एन्जॉय करा आपली लाईव्ह. माझं सरा पांडुरंग सरांची माझी भेट कशी झाली या लाईव्हमध्ये सगळं सांगणार आहे टोटल मी.
जोगेश्वरीचा पती
कमेंट करा या या लाईव्हला या पटपट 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 या गड्या लाईव्हला.
आपल्या मराठी बाणावर.
अरे इतक्या सगळ्या लाईफ मॉइश्चरायझरची होल्ड केली नाही.
ते झिरो लाईक्स नाही, आपल्याला दोनशे लाईक तर पाहिजे त्या लाईव्हला.
का तू तर मेकअप शिवायच ग्लो करतेस.
चला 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 कोण कोण येतंय बघू.
पेअर्स मध्ये आहे हंड्रेड पर्सेंट जास्त ग्लिसरीन. हा देतो चेहऱ्याला नो मेकअप ग्लो. आता फक्त बावीस रुपयात.
हम्म.
अरे प्रिन्सिपल सर, वाचलो. मम्मी मम्मी आज ना विकीने चॉकला इरेजर बनवलं. मम्मीचा इरेजर पाहशील? सर्फ एक्सेल डागांचा इरेजर आता फक्त दहा रुपयात. कुठे? कशाबद्दल?
आजपासून तू कॉलेजला नव्या गाडीने जाणार.
खरंच?
खरंच, नव्या मेट्रोने. मोठ्या क्षणांचा का करायचा वेट? लहान क्षण देखील असतात ग्रेट. गुड डे करा सेलिब्रेट.
थेट चॅट सर्व मेसेज दिसत आहेत.
तुम्हाला अधिक चांगले हवे आहे म्हणून बीट पूर्वीपेक्षा अजून चांगला झाला आहे. बीट झाला आहे बीट प्युअर, ज्यात ॲलोवेरा, क्युकंबर आणि ग्रीन सीड ऑइल यांचे नॅचरल एक्स्ट्रॅक्ट. नवा बीट प्युअर डर्मेटॉलॉजिकली टेस्टेड आहे, जो देतो स्मूथ मॉइश्चराइज.
शिकवतात. तू छानच केलंस.
नवीन
कोणाची आहे ना लाईव्हला यूट्यूबला
प्लस वन.
लाईक करा या लाईव्हला, सगळं बोला, तुमच्या काय काय असेल ते मला सगळं सांगा, पण नक्की भेटू.
नको रे, आज ना प्लीज आणखी स्माइल करायला सांगू नको.
सांगावं नाही लागत, तू स्वतः कर. काय आली ना स्माईल?
ही खरी खुरी आहे.
विश्रांतीचे क्षण ब्रू सोबत.
सायलीच्या शाळेची फी, घराचं भाडं, जबाबदाऱ्या.
बघा मित्रांनो, मी एक संध्याकाळी मी
तुम्ही जर लागेल असं
संध्याकाळी मी एक व्हिडिओ शूट बनवणार आहे. मी एक ब्लॉग तो उद्या सकाळपर्यंत यूट्यूबला बघायला विसरू नका. माझं एक सेल्फी स्टॅक येत स्टिक येते आपली मोबाईलला, म्हणजे असं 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 धरून असं ब्लॉग बनवायचं म्हणलं कंटाळा येतो, त्यामुळं असं फिट फिट असल्यामुळे होत आहे ना.
यासाठी आजार पसरवणारे जर्म्स आपल्यापासून दूर राहिले तरच त्यांच्यापासून आपल्याला नाही होणार. ज्या घरांमध्ये डेटॉल दररोज वापरले जाते तिथे लोक कमी आजारी पडतात.
मग तिने येणार आहे, मग त्याचा त्याचा अन अनबॉक्सिंगचा व्हिडिओ शूट करणार आहे मी, बघायला विसरू नका.
डेटॉल कंडिशनरचं क्रोम चॅलेंज.
बघा मित्रांनो, टी टी व्ही पाहत होतो, म्हटलं जरा तुमच्याशी बोलतो, म्हटलं गप्पा गोष्टी मारतो, म्हणलं लाईव्ह येतो. आणि तर कोण दिसत नाही लाईव्ह आलेलं, पण जॉ जॉईंट होतील नक्की, बघा विसरू नका. बघा मित्रांनो, माझा चेहरा कसा दिसतो कॉम्प्रोमाइज करा. बघा मित्रांनो, कोण कोण येते बघू लाईव्हला आज. माझं सेल्फी स्टिक येणार आहे, मग ती सेल्फी स्टिक आल्यानंतर मी काय मी करणार हो, त्याचा अन अनबॉक्सिंगचा व्हिडिओ मी शूट करणार आहे. ती पूर्णपणे ते बघायला विसरू नका. तो असा एकदम भारी होणार आहे का नाही व्हिडिओ, एकदम भारी. तुम्ही हा व्हिडिओ नक्की हा लाईव्ह लाईव्ह हा लाईव्ह व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. हा ह्या लाईव्हला मला कमीत कमी अशा लाईव्हला मला कमीत कमी तीनशे तीन तीनशे लाईकचं टार्गेट पाहिजे आपल्या लाईव्हला. बघा मित्रांनो, हा लाईव्ह कंटिन्यू करा, कमेंट करा, कमेंट करा. मी सगळ्यांची कमेंट वाचणार आहे मी ह्या लाईव्हमध्ये. तुम्ही आता हा लाईव्ह व्हिडिओ प यूट्यूबला पडल्यानंतर बी त्या त्याला बी कमेंट करा. बघा मित्रांनो, कमेंट करा विसरू नका. हा पूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे. हा तो एक मी माझा एक व्हिडिओ पडला आहे पांडुरंग वाघमारे त्यांची माझी भेट कशी झाली, त्या टॉपिकवर व्हिडिओ पडला आहे, ती बघायला विसरू नका. आणि जर कोणाच्या मनात शंका असेल, काय वगैरे काय असेल, मी ती सांगायला तयार आहे मी. फुल व्हिडिओ एन्जॉय करा.
आणि त्यानंतर लवकर बस पण नाही.
अरे बाबा, कोणाची आहे ना लाईव्हला यूट्यूबला.
Thanks Sam. तुझं लेक्चर नाही आज?
माझं माहिती नाही. तुझं कोणतं लेक्चर? हा, बोल गौरव. हॅलो.